गायक संदीप गवारी यांच्या घरी आलो आहे खास त्यांना भेटण्यासाठी. त्यांचे यूट्यूब व्हिडिओ असे भरपूर गाणे बघतो आणि आज प्रात्यक्षिक त्यांच्या घरी भेटण्याचा योग आला आहे. स खूप संदीप भाऊ बरं वाटलं तुमच्या भेटून. म्हणजे असं तुमचे व्हिडिओ मी व्हॉट्सअप फेसबुक बघत असतो आणि आज प्रत्यक्ष तुमच्याकडे येऊन आले. तुम्हाला हे कल्पना काय सुद्धा असे नवीन नवीन गाणे लिहायचे किंवा असे गायचे?
खरं तर सर, माझी जे मी समाजामध्ये बघत होतो की समाज मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षित आहे, शिकलेला आहे, पण घरात दडून बसलेला आहे.
हं. हं, हं. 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 बरोबर, बरोबर. अगदी बरोबर.
आणि तो कुठंतरी जर समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचा असेल तर आपल्याला संगीताच्या माध्यमातून कलाकार जे आपल्याकडं म्हणजे जे आपण जी कला आहे ती प्रदर्शित करू, समाजापुढे प्रदर्शित करू, त्याच कलेच्या माध्यमातून समाज एकत्र करू.
हं. हं. हो, हो. हं. हो, बरोबर. अगदी बरोबर.
मग ते असंच मग विषय घ्यायचा कोणाचा, तर मग सह्याद्रीमध्ये नाव हा आपले क्रांतीवीर राघोजी भांगरे.
हं, हं, हं. हं. आ आधी क्रांतीवीर राघोजी भांगरे. हां.
मग हा ह्या माणसाने एवढं मोठं लढा उभा केला, त्या माणसाचा आज इतिहास नाही, कुठं काहीच नाही, म्हणजे दडवला.
बरोबर. हं. हो, मग आपण आता जे तरुण पिढी आहोत ना, जे सोशल मीडियाचे तुम्ही संदीप गवारी झाले, सोमनाथ गवारी झाले, शरद टिपे या गीताच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचते, तरी आपल्या अजून थोडं थोडं काही गोष्टी आपण निर्माण करून लोकांपर्यंत. आणि सोशल मीडियात आपल्याला लोक काय करतात, बाकी लोक बोलून दिले, पण असं तुम्ही झाले, मी झाले, हा झाले, तर सोशल मीडियामुळे आपण खूप लोकांपर्यंत. आता मीच आपल्या फेसबुकवरती, इंटर त्यामुळे यूट्यूबवर आपल्या लोकांचे खूप व्हिडिओ किंवा लोकांची माहिती मिळतात.
बरोबर.
आता मी आर्यन भांगरेला भेटायला गेलो, इतका टॅलेंट मुलगा आहे, ते म्हणजे त्याला आपल्या सगळ्यांची गरज आहे, त्याला काही मदतीची किंवा त्याला प्रोत्साहन नाही. मी पहिलं इतके त्यांना आनंद झाला का कोणतरी म्हणजे आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
बरं दिलं पाहिजे.
आज बघा मी आज तुम्हाला खास तुमचं भेटण्यासाठी काय कसं आलो, तर तुमची व्हिडिओ बघतो, प्रत्यक्ष व्यक्तीला भेटलं तर एक वेगळाच आनंद भेटतो आहे.
बरोबर.
अगदी मार्गदर्शन तुम्हाला एक असं प्रश्न होता नाही कोणतरी आलं आपल्याला भेटलं आणि बोललं, एक प्रोत्साहन मिळतं अजून.
बरोबर.
आता आपण जेव्हा कोणाला ओळखतो त्यांचे बी आपण हे करतो ते, पण आपल्या प्रत्यक्ष आपल्या गायक आपण त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना बोललं पाहिजे का ठीक चांगलं करतात तुम्ही, अजून काहीतरी नवीन करा, अशी म्हणजे ह्या भेटीचा मला तुम्हाला भेट भेटायचं होतं. आणि आज एक योग आला, बऱ्याच दिवसात आलं भेटायला असं.
नाही, त्या असं तुम्ही भेटलं पाहिजे आणि भेटून एक त्या कलाकाराला ऊर्जा मिळत असते आणि ऊर्जा मिळाल्यानंतर तो कलाकार तो जोमाने कामाला लागतो.
हं. हो, हो, अगदी बरोबर आहे. हो, जोमाने आणि आपल्या स्टेज बी कुठं निर्माण होऊ शकतं. कुठं समजा पुण्यात कुठं काही कार्यक्रम होत असेल नाही आपले शिव हा शिव आपले काय आदिवासी समाजाचे काही कार्यक्रम असते, कुठला कार्यक्रम तर आपले समजा शरद टिपे झाले, संदीप गवारी, असे काही छोट मुलं त्यांचेच काय आपण ऑर्केस्ट्रा, आता शरद टिपेचं ऑर्केस्ट्रा चांगल्या रीतीने चालते.
हो हो, व्यासपीठ तयार. हो हो,
मग आपण बाकीच्या जेवढे सुपर ते आपल्याच मुलांना सुपर त्यांना बोलू शकतो ना, आणि ते चांगले कार्यक्रम होतात.
बरोबर.
मग त्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि चांगला एक कार्यक्रम आपल्याला होतो आणि आपले लोक पुढं ह्या रीतीने जातात. असं असं एक माझं हे म्हणणं आहे. तुमचं काय आहे याबद्दल बुवा असं?
माझं म्हणणं असं आहे आता की आपण म्हणतो समाज अशिक्षित अडाणी, पण माझ्या म्हणण्यानुसार आताची आपल्या समाजामध्ये जी काही लोक शिकलेली ती बऱ्यापैकी शिकलेली.
हं, हं. हं. हो, हो, हो.
आपल्या महादेव कोळी आदिवासी समाजामध्ये बऱ्यापैकी लोक शिक्षित झालेले, परंतु समाजाचा मुख्य प्रवाह काय अजून समाजाला माहीत झालेला नाही.
हं. बरोबर. हां. नाही, नाही, बरोबर. मग जो आपल्याला ना हेच आपल्या तुमचं आमचं कर्तव्य काय समाजाचा मुख्य प्रवाहात सगळ्यांना आणायचे.
हो हो, हेच हेच आहे सगळ्या गोष्टी.
तर मग ते शिक्षण आहे, अक्षर ते सगळ्यांना आपल्याला आणायचे. पण आपण कसं आहे का काही लोकांची भूमिका कशी असते, अरे तो बोलला तर मी बोललो, त्यांनी बोललं तर आज मग अनलिमिटेड कॉलिंग एवढे आहे का लोकांना एकमेकाशी बोलायला कॉल करायला वेळ नाही. आता माझं माझे दीड ते हजार दोन नंबर आहे, मी जसं वेळ तसं प्रत्येकाला संवाद साधतो.
हो.
आता तुमचाही नंबर नव्हता, मी आता कैलास भांगरे घेतला, तुम्ही म्हणजे तिथं जातो, मग ठीक आहे घेतला लगेच म्हणलं चला असं झालं का तुम्हाला मी कधी येऊन भेटेल बुवा, असं खूप छान वाटलं.
हा नाही, आज तुम्ही भेटला सर, आनंद झाला.
हं, हं.
खऱ्या अर्थाने आपण समाजाची परिस्थिती बघितली तर आज इतर समाजापेक्षा आपल्या समाजाची परिस्थिती ही सगळ्यांपेक्षा बरी आहे.
हो, हो. हो, हो, बरोबर.
परंतु समाज हा मुख्य प्रवाहात यायला का घाबरतोय, घरात का लपून बसतोय?
बरोबर, बरोबर.
अहो, राघोजी भांगरेंनी क्रांती केली, स्वतः फाशीवर गेली, रामजी भांगरेंना काळ्या पाण्याची शिक्षा दिली, रुक्मिणी खाडेंना मरण आलं, त्यांच्या आईंना, त्यांच्या वडिलांना, म्हणजे त्यांची फॅमिली पूर्ण आपल्या समाजासाठी, या मातीसाठी शहीद झाली.
हं, हं. बरोबर. हं, हं. हो, हो. हो. हं, हं, हं.
आणि आज आपण त्यांची त्यांचे वारस कुठून कुठून नातेवाईक, त्यांच्या रक्ताची माणसं आपण, आणि आपण काय करतोय?
बरोबर. मग आपण ते केलं पाहिजे. मी आता मी माझ्या फेसबुक, व्हॉट्सअप, माझ्या घरात राघोजी भांगरेचंच आपलं ते दैवत आहे, आपण ते केलं. आता मी काल देवगावला गेलो होतो, रा-, राघोजी वंशींच्या घरी भेटलो, मुलाखत भेटलो त्यांना. पण मला त्यांना एक जरा सांगावंच वाटलं का तुम्ही जर तुमच्या घरी कोणी गेस्ट आला त्यांचा एक फोटो आणि एक पुस्तक प्रत्येकाला भेट द्यायचा, कारण लोकांना तुमचे आपले राघोजी भांगरे आज महाराष्ट्रभर आहे, भारतभर, त्यांना जगभर आपलं प्रसिद्ध करायचे. कारण एकशे पंच्याहत्तर फाशी दिन त्यांची साजरा झाला, म्हणजे तरी अजून काही काही तळागाळात लोकांना म्हणजे आज म्हणजे हा कोण होता.
नाही नाही,
तर आता सोशल मीडियाचा एवढा प्रवर्ग आपण त्या प्रवर्ग आणून आपण राघोजी भांगरेंना लोकांसमोर आणू शकतोय. तर हे प्रत्येकात तुमचं माझं सगळ्यांचंच काम आहे का आपण जे आपल्या दैवत राघोजी भांगरेच म्हणतो त्यांचे फोटो. मग आता मी सुद्धा कुठल्या लग्नात गेलो तर राघोजी भांगरेचा फोटो, कुठे शाळेत फोटो नसला तर मी राघोजी भांगरेचा फोटो, कारण काय ते आपलं दैवत आहे, आपण ते लोकांना समजलं पाहिजे.
जाऊ.
कारण स-, आपण शाळेत गेलो सगळ्यांच्या नेत्यांचे फोटो असतात, आपल्या राघोजी भांगरेंचाच फोटो नसतो, मग त्या ठिकाणी आपण स्वतः दिला पाहिजे, असं मत आहे माझं. तुमचं काय मत आहे?
विषय असा आहे सर, यांनी काय केलं म्हणजे मागचे जे शंभर वर्ष गेली स्वातंत्र्यापूर्वीची, आपल्याला लिहिण्याचा अधिकार नव्हता, आज लिहिण्याचा अधिकार आपल्याला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हो, हो.
त्यावेळेस यांनी जाणून बुजून आपला इतिहास लिहिला नाही.
नाही, नाही.
ज्या समाजाला इतिहास नाही तो समाज इतिहास घडू शकत नाही.
नाही.
म्हणून आज समाजाला इतिहास आहे तर इगतपुरीचा माणूस, पुण्याचा माणूस, मुंबईचा माणूस हा हे जोडला जातोय त्या इतिहासामुळं.
हम्म. हं. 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 हो. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर.
म्हणून तो इतिहास यांनी दडवला, म्हणून आज तो इतिहास ज्वलंत होतोय.
हं. होतोय, होतोय ना.
आणि म्हणून तर आज समाज एकवटतोय. तर समाजाला माझी एक विनंती आहे की समाजाने हेवे दावे सोडून समाज राजकीय चळवळ वेगळी, शैक्षणिक चळवळ वेगळी, परंतु समाजाच्या मुख्य चळवळीमध्ये यायला पाहिजे.
हं. हो, बरोबर, बरोबर. हं. बरोबर, हां. हं. यायलाच पाहिजे, बरोबर आहे. कारण असं आपलं भरपूर काम आहे की ते आपण या माध्यमातून करू शकतो. आता पण राहून ते देवगड अजून इतिहासाचे जिजाबाई भांगरेंचं नाव ऐकलं, ते ज्यांनी इंग्रजांचा घोडा झाला ते ठिकाण मी त्या दिवशी जाऊन बघितलं.
हो जिजाबाई.
तिथले संजय भांग त्यांनी सांगितलं की एक इंग्रज अधिकारी इथून चालला तर आपल्या जिजाबाई भांगरे भांगरेंनी तो घोडा पकडला आणि ते त्याला एवढं मनाला खंत वा- खेद वाटला की काय आदिवासी बाईनं आपला घोडा धरला, अकोल्यापर्यंत असतं त्याला अटॅक तो मेला रस्त्यात.
हो
म्हणजे एवढी आपली त्या वेळेस आपली हे होते दंडशाही आपल्या समाजल्या आया बहिणी, आपले राघोजी भांगरे असे बरेच लोक होते त्यांनी आपल्या याच्यासाठी आणि ते लढले.
होती ना,
पण त्या त्यांना त्यांच्यामुळं आपण सर्व व्यवस्थित आज एक राहतोय.
बरोबर.
मग त्याच्यामुळं आपण त्याला पुढं आपण ते निर्माण केलं पाहिजे.
नाही, आता समाजातल्या प्रत्येक माणसाला भूमिका काय घेतली पाहिजे माहिती का सर?
हं, हं.
माझ्या पुढे कोणी किंवा माझ्या मागं कोणी हे सोडून मी मात्र समाजासाठी काय करणार या तत्वावर आता जर समाज लढला तर पुढे जाईल मला वाटतं.
हं. बरोबर. बरोबर आहे. बरोबर. ते आता मी सांगा, मी पुण्यात राहतो, मला एवढ्या एका एका ठिकाणी येऊन काय परत मी पंधरा दिवस का पंधरा दिवस फिरत राहतो, प्रत्येक ठिकाणी तळागाळात जात असतो, लोकांच्या भेटी घेतो, को कोणाच्या काय अडचणी, तुम्हाला काही गोष्ट माहिती आहे का, त्या आपण केल्या ते मग त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना सांगणे, म्हणजे असं आपण म्हणतो म- समाजात मुख्य प्रवाहात जे आणण्यास त्यांना आणण्याचं काम आपण करत असतो.
बरोबर, शंभर टक्के, शंभर टक्के
आणि म्हणजे प्रत्येकाने केलं पाहिजे. जर मी काय सरकारी प्रायव्हेट जॉब करतो, पण मला एक आवड आहे आणि कसं आहे समाजाचं आपण अ, काम केलंच पाहिजे.
केलं पाहिजे,
आणि जरी आपण नोकरी आपण शंभर भेटले तर ते पंचवीस रुपये समाजासाठी आपण खर्च केलं पाहिजे असं हं.
द्यायला पाहिजे. नाही, आज द्यायला पाहिजे. आज जर आपण समाजाच्या चळवळीत सर जर उतरलो नाही तर उद्याची येणारी परिस्थिती भयानक.
हं, हं. हो, बरोबर, बरोबर.
कारण का पूर्वी माणसाकडे पैसे नव्हते, काहीच नव्हतं, पण चळवळ वाघासारखी होती.
हं. हो, अगदी बरोबर आहे.
आज माणसाकडे सगळं आहे, सोशल मीडिया, कॉन्टॅक्ट आहे, फोन करू शकतो, पण समाजाच्या चळवळीत यायला कोणी तयार नाही.
आज पाहिजे. हो, हो. हं. नाही, नाही, बरोबर. यायला पाहिजे ना स्वतः.
मग हे येवे दावे तुम्ही समाजासाठी का दाखवताय?
असं नाही आमंत्रण करताना स्वतःहून यायला पाहिजे.
तुमचे व्यक्तिगत वाद समाजापुढे का आणताय?
मग.
बरोबर का नाही?
हं.
म्हणून समाजाला माझी एक विनंती की समाजाने एकत्र यावे आणि मिळून कामं करावे, वाटून घ्यावे वाटल्यास कामं करा.
बरोबर, बरोबर. अगदी. हं, हं, हं.
आम्ही कलाकारांची चळवळ सांभाळतोय, आम्हाला जे जे विषय पुढे येतात, समाजावर अन्याय होतोय ते कलाच्या आमच्या कलेच्या माध्यमातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हं. बरोबर.
समाजाला सांगतोय असा अन्याय झाला, तसा अन्याय झाला, समजून सांगतोय.
हं. बरोबर.
म्हणजे येणारी जी त्या आता जे पूर्वगामी विचाराची माणसं त्या त्या विचाराला आम्ही हे करत नाही, परंतु येणारी जी पिढी आहे ती येणारी पिढी राघोजी भांगरेंच्या विचारांची तयार होते.
हं. बरोबर. हं. घडली पाहिजे आपल्या, मग तेच पुढे लोकांपर्यंत पो पोहोचवायचे. ठीक आहे बाबा, अगदी तुमचे विचार ऐकून मग एकदम मस्त, म्हणजे एक नवीन ऊर्जा मलाही भेटली. आता हे होते आपले आदिवासी गायक संदीप गवारी. अ, काळुस्ते, तालुका इगतपुरी ना, या ठिकाणी म्हणजे ते- त्यांना खास भेटण्यासाठी भेटून खूप आनंद वाटला.
हो.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय राघोजी.
जय.